काय होत नाही याची नाही त्यांचा गैरसमज झाला म्हणून या घटना बाहेर पडल्या आणि या घटना जर महत्वाच्या असतील तर तिथून माझं सरकार पक्षाने अध्यक्ष सरकारने विशेष करून मुख्यमंत्री फडणवीस सांगितलं हे आरोपी वाचवायला नको होते सर याच्यामध्ये आता किमान याच्यामध्ये तरी वाचू नका पत्रकारांना सगळ्यांना मसाला यांच्यावरती यांनी म्हणजे पुन्हा करायचा याचा उद्देश कसा आहे सात लागली पण मता लागणं गरजेचं आहे आणि एक विशेष सांगतो माझं असं अल्पवयली येतं नामके येतं तर येतं असं म्हणून कुठलाही सुद्धा कामा नाही हे विशेष करून गोष्ट पालकमंत्रालयात राज्य हे होऊ देऊ नका आणि आता मराठा समाजात एक माझी आपल्या थोडा माईक खाली दिवस मी हे प्रकरण आता गांभीर्याने घेत्याच्या बांधवाच्या साक्षीना राज्यातल्या मुख्यमंत्री सा? पालकमंत्री म्हणून अजितदादांना दुसऱ्यांदा सांगतो मी हे प्रकरण आता गांभीर्यान घेतलं मला असं वाटलं होतं की हे धडा घेतील आणि सुधरते पण हे काय सुधारायचा अंदाज दिसत नाही निगुंडाची टोळी तिचा नायनाट आम्हाला करावा लागणार आणि मी मराठा समाजाला जाहीरपणानं सांगतो आता आपले जी कदरा समारोह टाकणार आहे भेटायची गेली आहे ती उंदराचा फुलफुलाट कायम संपावं लागणार आहे आता त्याच्यासाठी शंभर ते दोनशे चार पाच प्रतिष्ठित राजकीय लोक आहेत आमचे काही काही सामाजिक आहेत यांच्याशी बीड जिल्ह्यातल्या लोकांशी चर्चा करणार त्याचं कारण असं आहे आता यांचा या टोळीचा नायनात करावा लागणार आहे आपल्याला पण ते यांना आता यांच्यावरती प्रहार करणं गरजेचं आहे सरकार काय यांना संपित नाही अजिबात संपित नाही त्यामुळे आता हे आम्हाला संपावं लागणार आहे आणि ते मात्र मी आता मनावर घेतलेलं आहे म्हणून मराठा समाजाच्या प्रमुख जे दोनशे चर्चा करणार याच्यासाठी करणारे त्यांनी उद्या म्हणून इतकं भयानक दृश्य आम्हाला असे तुम्हाला त्या अगोदर केले बघले कारण मी हे यांना आणि शिरेस बोलतो हे जर आमचे देकरा बाळ उघडून उघडून येऊन त्या दुकाना जर फोन करत आणि सरकार जरी आम्हाला वाटलं होतं की दोघेही त्यांच्या लोकांना समजून सांगतील पण त्यांनी सांगितलं नाही वाटलं होतं आम्हाला हे सुधरतील पण हे सुधरत नाही म्हणून मला आमच्या आता प्रतिष्ठित जे राजकीय सामाजिक मोठाले घराणे गिरजिल ते यांना बोलायचं आणि यांच्या कानावरती टाकायचं आता मात्र सुट्टी देऊन चालणार नाही आहे कारण आम्ही किती वेळेस नुसतं भेटणार आहे आलं की भेटायचं त्याला विचारायचं तू कसं चाललंय काय चाललंय आणि निघून जायचं हे पोरं मारायचं थांबायचं असतील तर ही टोळीचा नायनाट करावा लागतो कारण नेत्यांना आमच्या प्रतिष्ठित नेते म्हणणार नाही त्याला प्रतिष्ठित आमचे लोक आहेत घराने शंभर दिवशी त्यांना सांगणं याच्यासाठी आहे की त्यांना उद्या असं वाटू वाट नये एवढी भयानक परिस्थिती आम्हाला बघावं लागेल कारण मी ती परिस्थिती मात्र करावी लागणार आहे मला हे समाजाला सुद्धा सांगतो तुम्हाला ही परिस्थिती आता करावं लागणार आहे कि त्यांना थांबायला नायनात करावं लागणार आहे आपल्या जीव उचलायची उचलावं लागणार आहे त्याच्याशिवाय पर्याय नाही फक्त पुन्हा ते सांगतो याच्यासाठी सांगायचं आहे आमच्या लोकांना की त्यांनी उद्या आम्हाला म्हणू नये किंवा बघताना त्यांचं अंग थर ठरवू नये मी हे जबाबदारी स्टेटमेंट करतो आणि मी ज्यावेळेस बोलतो ना त्यावेळेस करा मी सोडत नाही फक्त त्यांच्या कानावर मात्र एकदा टाकतो कारण जितकी विदारक परिस्थिती झाली इतकं भयावह वातावरण झालं सुद्धा वाटत नाही असे शब्द त्यांचे राहणार असतो एकीकडे उत्तर केलं जाईल त्यांच्यावर मोक लावणार असतो काय परिस्थिती बघायचं त्यांची त्यांची पार्श्वभूमी दिसत नाही का तुम्हाला अशीच मार्ग आम्ही सांगितलं फडणवीसांना सांगितलं शिंदे तुमच्या माध्यमातून सांगतो आम्हाला वाटलं उदय सुधरते आम्हाला जे पाऊल उतरायचं नव्हतं की उतरायची वेळ आली आमचा बी एक एक दिवसात त्यांचा सगळा काटा काढवा लागणार या टोळीच्या भारत बीड जिल्ह्यामध्ये मी काय सांगतो बंदनी निषेध नोंद देणे नुसतं फेसबुक फेसबुक व्हॉट्सअपला आम्ही तुमच्या मार्गेट म्हणून हो उठेल आम्ही येणार भेटून जाणार सगळे याला उपयोग हे हो एका दिवसात काटा संपाव लागणार कारण हे काय असे थांबत था। नाहीत ना, आता हे टोळी मुळ झाला सगळं तिचा नायनाट झाला ना आणि ती आता लोक म्हणून आम्हालाच करावं लागणार आहे दरला सुधारायची संधी दिसती पण हे सुधारले नाही वाटतं आमच्यातले ताकद आहे आमच्यातले माझ आता सांगितलं आता बोलायचं असं वाटतं का आता करायचं जास्त असं वाटतं का की वचक म्हणजे असं वाटतं का पकड होती का पकडच नाही त्यांचं ना ना तर पहिले आरोपी संतोष भायाच्या सुटलेच नसते आरोपी कसे काय झाले ते जर झाले असते तर हे लोकांना आमच्या समाजाच्या लोकांना बघावं लागलं नसतं म्हणून आम्हाला असं वाटलं होतं हे सुधरती कारण आम्ही सांगितलं होतं याच्या नंतर तुमच्या टोळीला कृत्य करायचं थांबायचं दोघांनी पण सांगा मला वाटतं बहुतेक सांगितलं नाही त्यांनी मोकाट सोडले असा अंदाज दिसतोय आता मोकाटाचा बंदोबस्त कसा करायचा ना मराठ्यांच्या आवला दिला माहिती फक्त आम्ही एकदा सांगतो त्यांना आता आमच्या लोकांना कारण त्यांनी आम्हाला उद्या म्हणून काय विदारक आणि भयानक परिस्थिती झाली डोळ्याला बघू सुद्धा नाही तर चित्त वाईट आम्ही करू शकतो आमच्या पोरं करायचं त्यांना भेटून त्यांना निवडून देतो टाइम लागतो तुम्हाला माहित नाही त्यांना फक्त मराठी निवडून येतोच लागत एकदा अंगावर बोला पडा कॉपराने लोटली ही त्यांची सिस्टम आम्ही ते घडलं त्या दिवशी त्यांच्या लोकांना फोन केला होता पण त्यांना वेळ नाहीये गोरगरीब मराठ्यांचं काम करायचं त्याच्यामुळं ते जर तितके खुंशी येतं ते जर तितके स्वाभिमानी तर आम्ही तेच मराठी येतो आम्ही ते स्वाभिमानी पुढचं पाऊल सरळ सांगितलं घेतायचं मला वाटतं आता बंद केलेलं बरं राहील लोक हे मारीत राहतील आणि आम्ही नुसतं भेटत राहायचं त्याच्यापेक्षा नाय नाट केलेला बरा शंभर दोनशे आमचे मोठाले घराने त्यांच्या कानावर एकदा टाकावं कारण उद्या त्यांनी म्हणूनही तुम्ही इतकं बेकार पावलं उचललं कारण इतकं मोठं बरं आम्हाला माहिती राज्यात एकाच दिवशी काटवा जीत आम्ही यांचा था। यांना थांबायचं सूत्र था संधी दिलती हे सुधारले नाही ह्या पावलाशिवाय पर्याने त्यांच्या दोन्ही लोकांना सांगितलं होतं की दोघंही तुमच्या लोकांना समजून सांगा असे प्रत्यय करू नका पण बहुतेक त्यांनी मोकाट सोडले याचा अर्थ संपून घ्यायचं दिसतंय आम्ही पण काही जण संपवायला तयार त्याला नावीला लाज आमचा हे टोकाचे शब्द मी कधी वापरत नाही पण मला जाणीवपूर्वक वापरला तो तर आमचे जे रमायला लागले ती बाप रडतोय ना तुम्ही जसा जसा त्या पोरांना उठता सुद्धा आहे ना इतक्या फ्रूर तुम्ही हत्या जर घडून आणणार असले तर तुमच्या ह्या सुळसुळाटाचा नानाट आम्हाला करावा लागणार आहे फक्त भीषण परिस्थिती आधीच होऊ नये भयावह खूपच विदारक परिस्थिती झाली हो डोळ्याने बघू सुद्धा नाही असं आमच्या काही लोकांना वाटलं नाही म्हणून त्यांच्या कानाला आम्हाला टाकणं एकदा गरजेचं आहे मला म्हणून भीड दिले मला भीड दिले आमच्या द्या सांगायचं नव्हतं पण ते उद्या त्याला काय असतं त्यांना लेख आहे आपला असं वाटलं पाहिजे म्हणून त्यांच्या कानाला टाकणं गरजेचं हे थांबावं लागणार आहे आता बहुतेक थांबत नाही पुन्हा पुन्हा सांगतो आम्हाला वाटलं होतं संतोष भाई त्यानंतर हे सुधरते पण हे सुधरले नाही होऊन जाऊ दे आता होऊन जाणार फक्त मला एकदा आमच्या प्रतिष्ठित लोकांना सांगू द्या आणि बघूच राज्यात किती येतं तुमची तुळी की उडी घे आणि किती घे एकाच दिवसात काटावाजी तुटकाने बघायचं पळीत विशेष एक अधिकारीच नेमायची वेळ आली का सकाळी खासदार भेटून गेले खासदार नेमाची प्रतिक्रिया दिली की पळे एक एसपी लेवलचा वेगळा अधिकारी पळीसाठी असावा खालचे सगळे बदलणंच गरजेचे एक बदले हो दोन बदले हो एस पी साहेबांना याच्यासाठी सध्या तरी कौतुक करतो सांगितल्या बरोबर त्या दिवशी ऍक्शन घेतली आरोपी पण पकडले पण सगळे दाखल केले पुढच्याही काळात ते करतील कलेक्टर साहेबांनाही मी बोलणार आहे आता एस पी साहेबांनाही पुन्हा बोलणारे की मोठ्यात गेलेच सगळे त्या दिवस चांगलं काम केलं त्यांनी ताबडतोब आरोपी पकडले त्यांना फरार व्हायला जागा मिळाली नाही पण चुकी देत संतच भाईच्या प्रकरणात जर ते पन्नास साठ जण आरोपी केले असतील तर हे माग कार्यकर्ला राहिले नसते आणि आता हे सरकार मला वाटतं थांबवत नाही आणि ते जे दोन लोक आहेत ते सुद्धा बहुतेक त्यांना समजून सांगत नाहीत तर मग त्यांना जी दिवस उगवायला नको होता तो दिवस त्यांना उगवायचा वाटतो धन्यवाद